आणि फुल रेसिंगचे वासर आहे. बघा, क्वालिटी बघा.
एकच नंबर क्वालिटी.
2 मिनिटं या. सोड मोकळे एक एक.
किंमत काय सांगितली सर?
हे जोडीचे 1.5 लाख.
1.5 लाख रुपये.
1.5 लाख रुपये.
हा, सांगायला 1.5 लाख आहे.
हा.
सांगायला 1.5 लाख आहे.
हा.
हा.
हो, आता काय?
पकड पकड पकड.
दाताला दोन दोन आहे.
बघा मित्रांनो, क्वालिटी. छकडीचे दोघं पण.
बोला ना, द्या ना नोट. हे पुढे घे वासर.
चिमटा मग ना चिमटा.
ते त्याच्या हातात दे. एक वड वड एक एक जाऊ दे पुढं. आणि इकडं.
असंच लागतं रे मंदा मंदा बाजार आहे.
आप बघा वासरू बघा, रातधर बघा वासरू, फुल रेसिंगचं वासरू आहे.
बघा मित्रांनो, क्वालिटी. वस्तू पण आहे मित्रांनो.
फुल रेसिंगचं वासरू आहे. दोनच दात आहे मित्रांनो.
हिला सोड. आप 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 आप. 75 सांगितले, 75.
एकाचे.
सिंगलचे. हा, 75,000 सिंगल वासराची किंमत आहे.
हा. रेसिंग ते झोपून देऊ.
जे पण देणार आहे आपण.
हा, बस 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 बस. जाऊ इकडे एक धाव.
हा जोडीचा आहे मित्रांनो.
हा, बघा क्वालिटी बघा.
एकच नंबर क्वालिटी आहे.
एकच नंबर क्वालिटी आप रे. आणि देणार आहे आपण कमी जास्त.
दे.
आपल्या नावावर आल्यावर वापस नाही.
वापस नाही.
नावावर आल्यावर वापस नाही, 100% देणार आहे.
देणार 100%. पण मद्रासी दोन दात करतोय आणि फुल रेसिंगचा आहे.
हा.
फुल रेसिंगचं आहे.
एकच नंबर वासरू आहे.
एकच नंबर वासरू आहे.
हा, कोणाला कधी घ्यायचा असेल संपर्क करावा, देणार कमी जास्त. आणि आज बाजार लई गार आहे.
बाजार.
हा.
महाराष्ट्र 3 दिवस बंद असल्यामुळं
हा.
हा
आणि दादांचं असं झाल्यामुळं
हा.
हा,
सर्वांना जरासं दुःखाचं हे, त्याच्यामुळं बाजार पण थंड आहे.
दुःखाचं वातावरण. थंड आहे बाजार.
बरोबर आहे.
दादांचं जरा वाईट झालेलं आहे.
हा,
हा.
त्याच्यामुळं महाराष्ट्र 3 दिवस बंद आहे, त्याच्यामुळं गिराईक बी नाही आहे.
बरोबर आहे.
गिराईक गिराईक बरोबर आहे.
हा.
बाजार घ्यायला आहे का सध्या? अरे, असं आहे का?
हा, सध्या घ्यायला बरं आहे. हा, देऊ कमी जास्त आपण.
एकदम स्वस्त, कमी जास्त देणार आहे आपण.
कमी जास्त होईल.
हा, घे पुढे घे.
मंदीत आहे बाजार सध्या. पाहू शकता मित्रांनो.
एकच नंबर क्वालिटी मित्रांनो.
किती आणले ते शेट दावणीला आज?
आपण आणलेले समजून घ्या 20 वासरे आहे सर्वे लहान मोठे.
विश्वास आहे का?
सर्व 20 वासर आहे.
हा, 20-22 वासरे आहे, काही बैल आहे, 30 जनावर आहे सर्वे.
काही बैल आहे. संपूर्ण 30 जनावर आहे.
हा हा, बघा ना, पूर्ण दाखवून देतो ना मी. या ना इकडं, पूर्ण लाटच दाखवून देतो.
क्वालिटी पण बघा मित्रांनो. छोटे शेटी जोडीचं कसं काय रेट?
ही जोडीचं आपण देऊन टाकणार दादा आज. आज आपल्याला मनासारखं नाही होणार आहे, म्हणून आपण एकदम हिशोबात देणार आहे आज.
बरं. काय भावाचं?
कोणतंही गिरी घेऊ द्या, सौदा झाल्यावर आपण 2100 रुपये कमी घेणार आहे.
हां. 2100 रुपये का?
हो, जोडी पण चांगली आहे दादा, गरीब आहे. एक जात एक शिक्का आहे.
हा.
आपण सांगायला सांगतो एक 25, एक 10, एक 10, एक 11, पण आपल्याला जर घेणारा असला तर आपण हिशोबात देणार आहे.
बरोबर.
हो.
मागितलं का शेट या जोडीला?
नाही, अजून चालू आहे, त्यांचा विचार चालू आहे जरा.
किंमत काय शेट जोडीची?
हे किंमत सांगायला आपण फायनल सांगायला एक 10 एक पाहिजे, 95,000 रुपये सांगतोय.
फाईन. हा. ही जोड का?
हो, फक्त 95,000 रुपये. हो.
95,000 मित्रांनो. बघा क्वालिटी.
मामाजवळ गेले का?
क्वालिटी पण आहे मित्रांनो.
मागणी झालेली आहे आणि
बरोबर.
25,000ला मागता का?
35 सांगितलेले आहे.
35 सांगितले आपण.
घाटवाले मागून आले, चिंचोळीवाले.
हा हा
घ्या पुढे, घ्या पुढे घ्या.
वस्तू एकच नंबर आहे. होऊ शकतो.
बघा,
25,000ला मागता मित्रांनो.
हा
हा पंजाबी माणूस पळतोय.
हा
<laughs>
वासराला करण भरपूर आहे.
करंट भरपूर आहे.
हा
शेट, हा किती महिन्याचा असेल?
25 ला मागणी झालेली आहे
हा,
हा 35 ला द्यायचा आहे आपल्याला.
आणि 35 ला द्यायचा आहे. 35 ला द्यायचा आहे.
35,000ला द्यायचा का?
बघा वासराला लोळ मेळ काहीच नाहीये.
हा
तिकडून धरा, गळा
गळा नाही वासराला.
क्वालिटी पण आहे मित्रांनो.
नाही वासराला.
हा
आणि वासरू म्हणजे शर्यतीचं वासरू आहे.
शर्यतीचं आहे.
हा बघा, कान बघा हातीचे.
हा,
वय काय वासराचं?
वासराचं वय फक्त 10 महिने.
10 महिन्याचं आहे.
हा 10 महिन्याचं वासरू आहे.
10 महिन्याचा आहे का फक्त?
फक्त 10 महिन्याचं वासरू आहे.
हा आणि वासरू असं एक फुल करंटचं वासरू आहे.
फुलकरांचं वासरू आहे.
रात्री झालं ते.
चालू गाडीचा माल मित्रांनो.
रात्री चाललेलं आहे.
हा ऑनलाईन मागवलेलं आहे आपण.
ऑनलाईन मागवलेलं आहे.
हा आणि कमी जास्त देणार आहे आपण.
व्यवहारात
हा, बरोबर आहे.
आपल्याकडे गिऱ्हाईक आल्यावर वापस नाही.
करतो आपण, वापस नाही आपल्याकडे.
हा आज बाजार लई गार आहे,
गार
हा हा
इतका गार आहे बाजार,
आहे आज बाजार.
हा,
हा
लईच गार आहे बाजार. आतापर्यंत एक बोवणी झाली नाही. काय बोलायचं,
बरोबर आहे.
बरोबर, कमी जास्त देणार आहे आपण.
कमी जास्त देणार आहे. हा बघा पूर्ण मागून पुढून मारा वासा त्याला दिसायला पाहिजे.
वासरू एकच नंबर आहे.
हा
क्वालिटी एकच नंबर आहे. होऊ शकतो.
हे एक आहे करंटचं वासरू आणि लहान बच्चे अजून ते दोन आहे.
होऊ शकतो मित्रांनो,
ते दोघांचं कसं आहे शेट?
हे 35च्या भावाने
दोन वासरू
35च्या भावाने.
आणि याचे आपण 41 सांगितलेले आहे आणि 35 लागले याचे, 35 लागलेले याचे.
त्याचे 25 लागले.
पाहू आता काय होतं तरी याचं बी.
35 लागले का?
35,000 लागलेले.
35,000 लागलेले आहे.
हा, गॅरंटीचा आहे का शेट? हा,
गॅरंटीचा करंटचं वासरू आहे.
फुल करंटचं वासरू आहे.
हा पाहू काय होतं तर बाजार थंड आहे, कमी जास्त देणार आहे.
35,000 लागले मित्रांनो वासराचे.
कमी जास्त देणार आहे आपण.
हा पण शर्यतीचे बारीक वास ज्यांना लागत होते आधार बच्चे बच्चे आणलेले आहे बा.
हा आणलेले.
हा मेसेज सर्वांना जायला पाहिजे.
बरोबर. तसं इतर वारी जरी आले बाजारानुसार असं आहे का?
हा हा 24 तास सेवा आहे आपली. किती?
शनिवार सोडून, शनिवार सोडून कधी येऊ शकता?
24 तास सेवा आहे. शनिवारी या, मंगळवारी या, सोमवारी या,
हा,
कधी या,
रविवारी या, 24 तास सेवा आहे.
24 तास सेवा आहे.
कधी या, मार्केटला विजेट आहे, कधी या.
रात्री या, कधी या, कधी पण येऊ शकता.
कारण की आपला माल इथं 24 तास इथंच राहतो.
इथंच राहतो मार्केटमध्ये.
हा आणि गिऱ्हाईकाला माहिती आहे का आपण आपल्या नावावर गिऱ्हाईक आल्यावर वापस नाही पाठवत, कमी जास्त देतो म्हणजे देतो.
हा वापस नाही आपली दावण इथं. हा
कुठलाही गिऱ्हाईक येऊ द्या, कुठलाही कस्टमर येऊ द्या,
बरोबर.
बरोबर
माझ्याकडे कधी समजून घ्या, वासरू मागितलं असं नाही का वापस पाठवणार, देणार
हा,
बरोबर.
म्हणजे देणार.
देणार म्हणजे देणार.
हा फक्त घेणारा हा खरा पाहिजे.
बरोबर आहे.
हा मग देणाऱ्याला मी पक्का आहे.
पक्का आहे.
हा मी वापस नाही पाठवत, नोटच वापस नाही.
वापस नाही पाठवत. नोटच वापस नाही
1000 2000 कमी नाहीच विकलं तर तोटा खाऊन गेल पण देईल.
देणारच.
हा.
होऊ शकतो.
एकच नंबर क्वालिटीचे वासर आहे.
35च्या भावाचे मित्रांनो हे.
कामाच्या जोड्या पण आहे का?
मग कामाच्या जोड्या पण आहे ना, हे काय आहे ना इकडे काम.
चला इकडे मला.
नमस्कार.
नमस्कार.
दिला का?
दिला वासरू.
कसं काय दिला?
देऊन टाकला, दोस्त आहे मध्ये, व्यवहार नाही केला, देऊन टाकला.
तुम्ही घेतला का भाऊ?
हा.
कोणत्या गावाचे?
राजनगाव.
राजनगाव. नाव काय तुमचं?
बावडू बोला ना.
कितीची खरेदी केली?
व्यवहार नाही केला, दिला दिला.
दिला का?
हा.
वासरू दाखवा ना.
वासरू दाखवा सारखा बाजूला.
ओळखले बघा मित्रांनो.
नको बरं सर, बोलतो.
वस्तू पण आहे. एकच वस्तू आहे का आपल्याकडे?
एकच नाही, 10-12 वासरे आज.
आहे का?
चांगले वासरे, बरोबर टॉप वासरे.
एकच नंबर क्वालिटी मित्रांनो. कितीला दिला लिया?
हे काय आपल्याला यावर माहिती.
माहित नाही का तुला? माहिती आहे का?
नाही.
एकच नंबर क्वालिटी मित्रांनो, एकच नंबर क्वालिटी मित्रांनो. किमती वगैरे सांगा या जोडीचे.
हा बोला.
किमती वगैरे सांगा.
आले देऊन टाकायचे.
काय काय भावाचे सांगा व्यवस्थित. ही जोड आहे का?
काय 38,000 सांगायचे.
ही जोडीचे?
नाही, एकट्याचे.
याचेच?
35,000ला द्यायचा.
35.
हा, याचे 35,000 सांगायचे, 31,000ला द्यायचा. पुढे टॉप वासर आहे, हलके वासर एक बी नाही.
31,000.
41 सांगायचा, 35,000 द्यायचा होता.
35,000.
हा, अहो 33,000 देऊन टाकू.
33,000.
हा, 33,000 देऊन टाकू. पुढे वासरा ओरिजिनल आहे.
एकच?
याचे 45 सांगायचे, 38,000ला द्यायचा होते.
38,000.
कोसा खिल्लार आहे.
कोसा किल्ला.
हा. बोला. 30,000 सांगायचे, 28,000 देऊन टाकायचा.
28,000.
हा, 28,000 देऊन टाकायचा.
ही जोड आहे का?
जोडे यांना घेणाराला यांना देऊन टाकू.
काय काय?
देऊन टाकायचे, आल्या म्हणजे देऊन टाकायचे.
काय पण भावा.
देऊन टाकायचे, आला देऊन टाकणार. घेणारा पाहिजे फक्त.
जोडीचे रेट रेट तर सांगा मग कसं येईल?
जोडीचे एकदा सांगतो, म्हैसूरचे.
एकदा का?
हा, आल्या देऊन टाकणार.
सांगायला एकदा आहे का?
एकदा आहे.
संपर्क सांगा आपण.
8459429263, पप्पू बोराडे, चाळीसगाव.
म्हैसूर आहे मित्रांनो. जोड. दिला आहे मित्रांनो हा. बघा मित्रांनो क्वालिटी. हो, जोडता व्यवहार चालू की सिंगल?
हा, चालू आहे.
व्यवहार चालू आहे ना?
बघा मित्रांनो क्वालिटी. जोडीचा व्यवहार चालू की एकाचाच?
जोडीचं चालू आहे.
जोडीचा चालू आहे का बरं? सेट कितीला मागता जोड?
जोड मागताय 45-50 पर्यंत.
45-50 पर्यंत का? वासरू पण एक नंबर क्वालिटी मित्रांनो.
घोड्यासारखी चालेल ना.
वस्तू पण बघा.
हे वासर आहे ना बघ, इकडे या. हे वासर घ्या ना आदात.
छोटी सेट.
ते बी झोपून देऊ,
आझाद आहे, आझाद.
दाताला आदत आहे का?
झोपून देऊ ते बी.
आझाद आहे, निकूब आहे.
काय किंमत आहे?
किंमत सांगायला आपण सांगतो 35,000, 26,000ला देऊन टाकू.
26,000ला का? फक्त?
हो, फायनल 26,000ला. हे बघा, हे दोन बैल आहे.
हा.
ते कामाला चालू आहे. फक्त 61,000चे बैल आहे.
फक्त 61,000 जोड.
कोणत्याही कामाला आकलायचे.
हा हा,
गरीब मारक्या बसायच्या मालक आपण राहू.
बरोबर.
हे 45,000चे फक्त, आझाद आहे.
45ला जोडी मित्रांनो ही.
हो, दोघं मद्रास वासर आहे.
किती दाताला?
45 आझाद आहे.
आदत आहे का?
हे बघा, हे दोघं आहे चार चार जाती, वखराला गाड्याला चालू आहे.
दाताला चार चार मित्रांनो.
हे 85,000चे.
85,000ला फक्त.
हो, हे 75,000चे. हे पण चार चार जात आहे.
75,000. चार चार जाते का फक्त?
हे 75 सांगायचे, 70,000ला देऊन टाकू फायनल. हो, हे 85 सांगायचे, 81ला देऊन टाकू फायनल.
70,000लाच फक्त. फक्त 81,000ला जोड.
हो, द्यायचे मनापासून आज आपल्याला.
बघा मित्रांनो, क्वालिटी पण आहे.
आपल्याकडे आज 11 व्हायले.
हा.
11 मधून दोन दिलेले आहे आपण.
दिले का?
मंचरला गेलेले आहे.
हा हा,
गावडे साहेब मंचरचे, त्यांनी घेतलेले आहे.
बरोबर आहे.
1,11,000ला दिलेले आहे त्यांना.
दिले का?
हो, गावडे साहेबांना मंचरला गेलेले आहे दोन वासरं. आता हे 9 राहिलेले आपल्याकडे, 9 पण जाणार आहे आपले.
ठीक आहे,
आपण डिस्काउंट देतो, 5,000 रुपये डिस्काउंट देणार आहे आपण.
जाणार आहे.
हे 85 सांगायचे आणि 80ला द्यायचे फक्त.
हां, 80ला फायनल.
हो, हे 75 सांगायचे, हे 70ला द्यायचे.
70,000ला.
हा, यांचे 50,000 सांगायचे, हे 45,000ला द्यायचे.